Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली शहरात शिस्त लावण्यासाठी ट्रॅफिक पोलिसांनी मोहीम हाती धरून वाहनधारकांना नियम व अटी समजावत असून त्यांच्याकडून दंडही वसूल करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. हिंगोली शहरात नियमांचे पालन करावे व होणारे अपघात टाळले पाहिजे यासाठी ट्रॅफिक पोलीस उन्हातान्हात परिश्रम घेत असताना दिसून येत आहेत. शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक वाघमारे तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेषराव राठोड, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Raosaheb Ghumnar, police head constable Shivaji Paraskar, Rajkumar Gangaram Surve, Sanjay Punjaji Chavan, Sambhaji Malba, Rao More, Santosh Haribhau Ghuge, Kapil Sanjay Jadhav, Vidya Ramesh Bhujbale तसेच महिला पोलीस कॉन्स्टेबल मोलाची कामगिरी करत असताना दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधवसह विलास पाटील, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.